पुढची महत्त्वाची बातमी, डॉक्टर तरंगे यांना सर्वश्रेष्ठ ऑनलाईन क्लासेस या पुरस्कारानं या ठिकाणी भारत सन्मान अवॉर्ड या सोहळ्यामध्ये सन्मानित करण्यात आलंय. डॉक्टर तरंगे यांच्या ऑनलाईन क्लासेसच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी या ठिकाणी ज्ञानार्जन करतात, ज्ञानाचे धडे घेत आहेत आणि अनेक लाखो विद्यार्थी त्यांच्या या ऑनलाईन क्लासेसला आहेत. त्यांची शिकवण्याची सोपी पद्धत ही विद्यार्थ्यांना भावून जाते आणि या सर्व प्रकारामुळे डॉक्टर तरंगे, गजेंद्र तरंगे यांना या ठिकाणी भारत सन्मान अवॉर्ड सर्वश्रेष्ठ ऑनलाईन क्लासेस या पुरस्काराने या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेलं आहे. दरम्यान डॉक्टर तरंगे यांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
तरंगे यांना या ठिकाणी सन्मानित केले जाते. डॉक्टर तरंगे गजेंद्र मधुकर, डॉक्टर पंकज इंगवले, तरंगे डॉक्टर पंकज इंगवले सर, तुम्ही तुमची ट्रॉफी घेऊन जा आणि ती ट्रॉफी इकडे आणून द्या.
आरोग्य सेवेचा वसा आणि वारसा घेऊन रुग्णांची अविरत सेवा करणाऱ्या आरोग्य क्षेत्रातील सन्मान्य डॉक्टर साहेबांचा या ठिकाणी भारत सन्मान अवॉर्डमध्ये या ठिकाणी सत्कार केला जातो, त्यांचा सन्मान केला जातो.